बीपी तर चांगला आहे तुमचा. अंगावर वगैरे जाते का तुम्हाला?
नाही मॅडम.
बाळाची तब्येत कशी आहे? बाळाला दाखवा. इथं वर ठेवा बाळावर. व्यवस्थित पिते का बाळ?
नाही मॅडम.
उलटी वगैरे करते का?
करायली.
बाळ तर चांगलं आहे, व्यवस्थित पाजत राहा त्यांना. स्तनपानाविषयी माहिती आमच्या सिस्टर IIT बॉम्बेमधून ट्रेनिंग करून आलेले आहेत, त्यांनी तुम्हाला सांगितलं. बाळाला घ्या जवळ.
काय झालं सुदेशला?
काय नाही ताई, बाळ रडत आहे खूप जास्त, दूध पित नाही आणि उलटी करून टाकायली. पाजायले पण उलटी करून टाकायले.
मेकअप वगैरे काढते का?
नाही ताई, लेकर नाही काढत, थोडं घेते खांद्यावर.
आणि दिवसातून किती वेळा पाजवते?
चार पाच वेळेस पाजवते दिवसातून.
आणि रात्रीला?
रात्रीला दोन चार वेळेस पाजवते, चार वेळेस पाजवते रात्रीला.
तू बाळाला कशी घेते पाजवताना?
अशीच घेते ताई.
तू जेवताना कशी जेवते सांग मला.
मांडी घालून जेवते.
मांडी घालून जेवते. जेवते ना, मग तुला जेवण व्यवस्थित जाते. तू बाळाला कशी घेते? त्या बाळाला म्हणजे असं खालून आधार नाही, काही नाही. तू ताठ बसते, व्यवस्थित जेवते, तुला जेवण जाते का नाही? मग त्या बाळाला तू अशी घेतला तर पोट भरते का? नाही भरत ना. त्यासाठी काय करायचं, बाळाला कसं घ्यायचं हे तुला मी सांगणार आहे. बाळाला कसं घ्यायचं, कसं पाजवायचं, हं? तू व्यवस्थित ऐक आणि नाही समजलं तर तू परत मला विचार, मी तुला परत सांगणार. बाळाला घेताना कसं, हे तुझं बाळ, तू बाळाला पाजवताना अशीच पाजवते का? एवढे कपडे घालून, एवढे सगळं मध्ये पांघरून घेऊन, तर बाळाला असं नाही घ्यायचं. हं? हे जे आहे एवढं सगळं राहिलं तर बाळाला तुला हे सगळं मेकअप सगळं करून, सगळं एवढं मोठं जड अलंकार वगैरे घालून तुला जेवता येते का? नाही येत. म्हणजे बाळ छोटं आहे ना, आता जन्मलेलं, त्याला तेवढं नाही त्याला हे करता येत.
पंखे बंद करा, इकडचे दोन.
त्याला योग्य आपल्याला त्याला कम्फर्टेबल पाहिजे, आपल्याला कसं कम्फर्टेबल पाहिजे तसं त्या बाळाला कम्फर्टेबल पाहिजे. त्यासाठी जेव्हा तू पाजवतेस त्या पिरियडला ना ह्या बाळाचे कपडे जे आहेत, हे आगाऊचे जे आहेत ते नाही ठेवायचे जास्तीचे काही. हं? हे नाही ठेवायचं, हे टोपडं नाही ठेवायचं बाळाचं. हं? हे दोन्ही आपण बाजूला ठेवू.
बाळाला तू जेव्हा पाजवतेस तेव्हा तू घेताना तू कशी इकडं तोंड करून असे पाय इकडं राहिले त्या बाळाचे, मग त्याला प्यायला अवघड होते ना. त्याचं मान जर या साईडला जर राहिलं, ते तिकडं बघत असेल, मग ते इकडे इकडे बघत असेल, तर मग ते कसं बाळाला नाहीच हे करणार. आणि जेव्हा तू कधी बाळाला पाजवशील बसतील, त्याच्या आधी तुला काय करायचं, एक ग्लासभर तरी कोमट पाणी प्यायचं आहे. त्याच्यामुळे तुला दूध येण्यामध्ये थोडंसं मदत होते. आणि जेव्हा तू पाजवतेस त्या पिरियडला आपलं एका साईडचं ज्या ज्या साईडचं पाजवणार आहेस त्या साईडचं पूर्ण स्तन उघडं ठेवायला पाहिजे. आणि कसं तू हवेशीर तुझ्या आरामशीर ठिकाणीच तू बसणार आहेस ना पाजवायला बाळाला. त्याच्यामुळं एका साईडचं स्तन जे आहे ते बाळाला पूर्णपणे उघडं करायचं आहे. कारण आपण जेवताना पूर्ण ताट उघडं ठेवूनच जेवतो ना, तर आपण अर्धा ताट झाकतो, अर्ध एवढंसं खातो, परत झाकतो, असं नाही करत ना. मग त्या बाळाला कम्फर्टेबलपणा पाहिजे ना त्यासाठी. मग काय करायचं की आपल्या एका साईडचं जे स्तन आहे, ज्या बाळाला आपण पाजवणार एका साईडचं, तिथला आधी ते भाग स्वच्छ कापडानं आधी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे जेणेकरून बाळाला कसं घामाचा आपला आता झाकून असतो तो भाग, त्याच्यामुळे कसं घामाच्या वासानं त्या बाळाला दुर्गंधीनं उलटी वगैरे व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळे कसं ते आधी स्वच्छ करून घ्यायचं. आपले बाळाला प्रत्येक वेळेला घेताना हात स्वच्छ करूनच घ्यायचं आहे बरं का. घेताना मग आपण काय करायचं, बाळाला घेताना हे जे बाळाचा जे खालचा भाग आहे ते आपल्या कोपऱ्यात यायला पाहिजे. आणि हा पूर्ण म्हणजे त्याचं हे नितंब आणि हे खांदा आणि हे जे कान आहेत हे एका सरळ रेषेमध्ये यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्या बाळाला पूर्णपणे सपोर्ट व्हायला पाहिजे. की जे आणि ते जवळ एक तर आपल्या छातीला छाती जर लागली बाळाची तर आपल्यामध्ये सुद्धा प्रेमाचं नातं येते, निर्माण होते. आणि त्या बाळाला पण कसं त्या दुधाच्या वासानं ते बाळ बरोबर आपल्या जवळ येते. त्याला वेगळं सांगायची आवश्यकता नसते, कारण बाळाला बोलता येत नाही. आपल्याला जी हे असते भाषा, स्पर्शाची भाषा, हेच बाळाला कळत असते. त्याच्यामुळे बाळ हे जे आहे ना आपल्या जवळ असं छातीपाशी राहायला पाहिजे. मग नंतर ह्याला नंतर काय करायचं, हे आपण हे व्यवस्थित त्याचं असं डोकं याच्यामध्ये बसते, जेणेकरून त्याचं मान, आपण जे म्हणतो खेड्यात की मान पडते, हे करते, हे असं शिस्त त्याला जर आदर दिलं ते बाळ पण कम्फर्टेबल असते आणि त्याला हे पण होते. आणि स्तनाला पण दूध कसं आपल्याला रेग्युलर राहिलं की आपल्याला दुसरं कोणत्या तक्रारी येत नाहीत समजा. नंतर त्या बाळाला काय करायचं, ज्या स्तनाचं आपण दूध पाजवणार आहोत त्या खालच्या हातानं आपलं स्तन जे आहे हे सी आकारा, यू आकारामध्ये शेपमध्ये पकडायचं खालून, जेणेकरून आपल्या गळ्याचा कटा 9 आणि 3 त्या प्रकारे त्याच्यात ते बोटं हे करायचे समजा. जेणेकरून बाळाला आधार होईल. कारण एवढं बाळ कसं असते, लहान असते, त्याला तेवढं नाही घेता येणार ना. त्याला आधी आपल्याला सवय लावायची आहे. एकदा सवय झाली की तुला हे परत परत नाही करावं लागणार. एकदा बाळानं योग्य पकड जर घेतली नंतर आपल्याला त्याची आवश्यकता नाही पडणार. मग त्याच्यानंतर पूर्ण आपला जो भाग आहे, काळा भाग जो आहे तो वर खालचा पूर्ण भाग तोंडात गेला पाहिजे आणि वरचा जो थोडासा वरचा भाग जो आहे काय भाग तो थोडा दिसायला पाहिजे. आणि पाजवताना डायरेक्टली त्याला असं डायरेक्टली तोंडाला नाही लावायचं. त्याला काय करायचं, आधी आपली स्तनाग्र जी असते, आपलं निप्पल जे असते, ते त्याच्या वरच्या ओठाला आधी घासायचा. पहिल्यांदा वरच्या ओठाला घासला की मग ते बाळ लगेच आ करायला सुरुवात करते. मग त्याला आपण असं जवळ असं खोलवर त्याला हे करायचं, जेणेकरून त्याचं ओठ असं बाहेरच्या बाजूला दुमडलेला असेल. आणि त्याचं आपलं स्तनाग्र आणि त्याचे नाकपुड्या जे आहेत ते एका सरळ रेषेमध्ये असायला पाहिजे. नंतर पुन्हा काय करायचं, मग त्यानं बाळानं पकड घेतली का नाही हे पाहायचं, असं ह्या हात धरून आपल्या ह्या लॅचिंग केली का नाही ते पाहायचं आपण बाळानं. म्हणजे जर वरचा भाग पूर्ण उघडच दिसायला आणि खालचा भाग पण दिसायला, मग त्या बाळानं पकड घेतली नाही असं समजून घ्यायचं. आणि आपण परत काय करायचं, आपल्या बोटाची करंगळी त्याच्या हळू तोंडामध्ये टाकायची आणि हळू आपल्या सोडून घ्यायचं. आणि पुन्हा त्याला परत तीच प्रोसिजर करायची, त्याच्या वरच्या ओठाला घासायचं आणि परत ते पाजवायचं. तसं त्याला पूर्ण त्याला म्हणजे जेव्हा वाटलं की हे पूर्णपणे लॅचिंग केलं बाय, त्याची योग्य पकड आहे, खालून पूर्ण भाग त्याचा काळा भाग जो आहे तो त्याच्या तोंडामध्ये गेलेला आहे आणि वरचा थोडासा काळा भाग जो आहे तो आपल्याला दिसतो आहे. त्या बाळाची जे डोकं आहे थोडंसं किंचित मागं सरकवायची, म्हणजे जेणेकरून त्याला श्वास घ्यायला त्रास नाही होणार आणि तो व्यवस्थितरित्या पित आहे. मग त्याला आपण चेक करायचं एकदा दोनदा, खालून जे आहे ते थोडंसं सोडून चेक करायचं की अरे हां, बाळ आता व्यवस्थित पकड धरलेला आहे. मग ते आपण काय करायचं, मग आता ते खालचा जो हात आहे तो सोडून टाकू शकतो आपण. आणि त्याला आपण हे पाळणा पद्धतीनं, म्हणजे तुलाही असं जास्त वेळ असं धरून धरून त्रास होणार ना, तो असं पाळणा पद्धतीनं सुद्धा त्या बाळाला असं घेऊन रिलॅक्समध्ये तो पाजवू शकते. जर तुला जर वाटलं सपोर्टला खाली उशी पाहिजे तर तू उशी सुद्धा घेऊ शकतेस त्याच्यामध्ये. मग घेतल्यानंतर मग तू बाळाला कशी हे करते, समजा पिलं बाळ, तू त्याला झोपला समजा पिता पिता, तर तू त्याला झोपून घालतेस कसं?
हो मॅडम, तसंच.
तुम्ही काय करता की जर बाळाला पाजवलं ते लेकरू कसं पिता पिता थोडंसं डोळे लावते, मग आपल्याला वाटते ते झोपलं, पण ते झोपत नसते, त्याला त्याचं पोट भरलेलं नसते, पुन्हा थोड्या वेळानं ते परत उठते. मग त्यावेळेला काय करायचं, ते बाळ जर झोपलं आणि आपण पाहायचं आपलं स्तन दाबून, आधी पहिल्यांदा मध्ये थोडंसं दाबायचं, पुन्हा त्याला असं हे करायचं, मग पाहायचं घट्ट दूध यायला का पातळ दूध यायला. समजा पातळ दूध येत असेल, समजून जायचं की अरे बाळानं फक्त पातळ दूधच पिलेलं आहे आणि घट्ट दूध नाही पिलेलं आहे. मग जे असते महत्वाचं, जे तू म्हणते म्हणलीच ना आल्याने की ते बाळाला संडास करायला, उलट्या करायला, जे सुरुवातीला जे येते दूध आईचं ते पातळ दूध असते, त्याच्यामध्ये फक्त काही नाही साखर असते, साखर दुसरं काहीच नसते. जे महत्वाचे जे हे असतात ते पाठीमागच्या साईडला जे घट्ट दूध असते ना त्याच्यामध्ये महत्वाचे त्याच्यात घटक असतात, प्रोटीन्स वगैरे ते भरपूर प्रमाणात असतात. त्याच्यामुळं मग ते पाहायचं आपण आधी की आपलं दुधाचा प्रवाह कसा आहे, थेंब थेंब पडायला का, धार चांगली आहे आणि घट्ट धार आहे का. घट्ट धार आहे पण लेकरू झोपलं तर तो त्याला काय झोपू द्यायचं नाही. आपण मेहनत घ्यायची थोडंसं, त्या बाळाला उठवायचं. उठवायचं कसं उठवायचं, त्याला असे आपल्या मांडीवर घ्यायचं खालती हे असं त्याच्या हनुवटीला धरायचं. हं? त्याला असं थोडं किंचित समोर करायचं आणि त्याच्या पाठीवर हात फिरवायचा, म्हणजे बाळाचा ढेकर सुद्धा निघते. आणि बाळ झोपलेला असेल, किती झोपेत असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही असं केल्यानंतर ते बाळ उठते. मग उठल्यानंतर परत आपण त्या स्तनाला परत डबल लावायचं त्याच प्रकारे. आता मी सांगितलं ना तुला सगळं त्याच प्रकारे. मग त्याचं पोट पूर्ण भरलं, मग ते परत झोपलं, समजा झोपलं तरी त्याला परत उठवायचं बरं का आपल्याला. मग पुन्हा आपण पाहायचं का घट्ट दूध यायला का पातळ दूध यायला. हां हां, आता पातळ घट्ट दूध संपत आलेलं आहे, थेंब थेंब पडायला आणि प्रवाह पण कमी झालेला आहे असं वाटलं तरी मग बाळानं आपल्या पूर्ण एका साईडचं सगळं दूध पिलेलं आहे. मग त्या बाळाला परत आपण ढेकर काढायचं, मगच झोपायचं. ढेकर काढताना परत तीच पोझिशन घ्यायची, अशी मांडीवर घ्यायचं बाळाला आपल्या. असं हे करायचं, थोडं समोर त्याच्या पाठीवर हे करायचं. आणि ते बाळ पिताना बाळानं जे हवा वगैरे गेली नसेल त्याच्या गालावर फई पडू द्यायची नाही बरं, ते लक्ष ठेवलीस पाहिजे. ते गालावर त्याच्या फई नाही पडायला पाहिजे. हां, फई जर पडली तर समजायचं की ते लॅचिंग व्यवस्थित पकडलेलं नाही. हं? ढेकर मग ते देणार नाही बाळ, मग त्याच्या हवा जर पोटात जर हवा गेलेली असेल तर ढेकर नाही लवकर देणार ते बाळ. हां, त्याच्यामुळं हे प्रोसिजर करूनच मग नंतर आपल्या बाळाला आपल्याला झोपवायचं. हं? कळालं? आणि जे तू आधी पूर्ण एका साईडचं पाजल्यावर मग दुसऱ्या वेळेला दुसऱ्या साईडचं परत पाजवणार. हं? तुम्हाला बाळाला कसं घेणार तुम्हाला दाखवू शकते. आणि घोटं आता तू अशा प्रकारे बाळाला पाजवायचं. हं? आणि कंटाळा नाही करायचा बरं का. आणि दिवसातून किती 8 ते 10 वेळेस तू बाळाला पाजवायला पाहिजे. आणि रात्री कमीत कमी 4 वेळेस तर बाळ झोपलेलं जरी असेल तर त्याला उठवून तू पाजवायला पाहिजे बरं का. हं? आणि 6 महिने कंप्लीट झाल्याशिवाय त्याला साधं पाणी असं दुसरं काहीच द्यायचं नाही आपल्याला. हं? फक्त म्हणजे फक्त केवळ स्तनपान द्यायचं आणि तेही चांगल्या प्रकारे द्यायचं, कंटाळा करायचं नाही. हं? थोडासा झोपमोड होईल तुझा सगळा, पण तू बाळासाठी तू मेहनत करायला पाहिजे. कारण कसं 1 वर्षामध्ये जे बाळाचं जे पोषण असते, वाढ विकास जो असतो तो झपाट्याने होत असते. या 6 महिन्यात तू बाळाला चांगल्या प्रकारे जर तू दूध पाजवलीस तर त्या बाळाची लांबी वाढते आणि त्या बाळाचं वजनही वाढते. हं? तुझं लेकरू तुला अमिताभ बच्चन सारखं मोठा पाहिजे ना कॉलेज, हां, मग तू तेवढी मेहनत तर घ्यायलाच पाहिजे. हां, ओके. अजून काही तक्रार आहे का तुझ्या?
काही दुधाचे प्रमाण कमी येत आहे, जास्त बाळाला दूध भेटत नाही.
हां, तू आता हे नेहमी वारंवार पाजवलीस ना, ते बाळानं जर पिलं व्यवस्थित पिलं ना, ते आपोआप तुझ्या दुधाची धार पण वाढते, त्याचं प्रमाण वाढते. त्याच्यामुळे तुला असं वेगळं असं तुला काही बाहेरचं औषधी वगैरे दूध वाढवण्यासाठी असं घ्यायची काही आवश्यकताही पडत नाही. आणि तुझं अंगावरचं थांबणं, पुन्हा तुझं जे आता ते डिलिव्हरी झालेलं आहे, तुझं पोट सुटणं वगैरे, तू जर नेहमी जर बाळाला स्तनपान जर केली असं की मग तुला तेही त्रास नाही होणार. तू आणि तुझं बाळ दोघेही निरोगी राहतात. सोबत गोळ्या वगैरे औषधेही मॅडमला तू विचारू शकतेस. आहार कसा घ्यायचा मॅडम सांगते.
आता काय समजलं का तुम्हाला?
हो मॅडम, समजलं ना. ताईंनी खूप छान सांगितलं.
काही अडचण आल्यास सरकारी दवाखान्यामध्ये येऊन भेटायचं किंवा ANMला, आशा वर्करला सांगायचं. आणि आयरन फॉलिक ॲसिडच्या गोळ्या डिलेव्हरीनंतर 6 महिने तर घ्यायचे कंटिन्यू आणि कॅल्शियमच्या गोळ्या सकाळ संध्याकाळ दोन वेळेस घ्यायच्या, जेणेकरून अंगावरचं कमी जाते आणि रक्त डिलेव्हरीमध्ये जे आपलं रक्त गेलेलं राहते त्याची भरून येते ते रक्त. अजून काय काय प्रॉब्लेम आहे का?
आहार काय काय खायचं मॅडम, ते सांगा ना. काय खाऊ मी, त्याच्यामुळे दूध वाढेल आणि बाळाला पण पौष्टिक आहार भेटेल आणि दूध भेटेल बाळाला.
जेवणामध्ये सगळ्या गोष्टी खायच्या. चिकन, मटन सगळं चालत असेल तर ते पण खायचं. 15 दिवसातून एक वेळेस तरी खायचं. सकाळी एक ग्लास अंड दूध प्यायचं आणि संध्याकाळी रोजचं एक अंड अंड खायचं. त्याच्यामधून तुम्हाला प्रोटीन जास्त भेटते. आणि जर शाकाहारी खात, म्हणजे मांसाहारी खात नसाल तर शाकाहारीमध्ये पनीर वगैरे खायचं, पालेभाज्या व्यवस्थित खायच्या आणि जेवणामध्ये पूर्ण सकस आहार करायचा. मूळ शेंगदाणे खात राहायचं. दुसरं काय विचारायचं का तुम्हाला अजून?
नाही ताई, मी पहिल्यांदाच आहे आई, तर त्यामुळे मला काही माहीत नव्हतं या गोष्टी. पण इथं आल्यामुळं मला प्रत्येक गोष्टीची माहिती भेटली आणि मला त्यामुळे माझं बाळ चांगलं होईल, त्याची वाढ चांगली होईल आणि त्याला चांगलं पुरेसं दूध भेटेल याबद्दल मला माहिती सांगितली, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानते. आणि तुम्ही जे सांगितलं ते अंमलात आणून माझ्या बाळाचा निरोगी करेल.
तुला कधी काही अडचण आली तर तू आमच्याकडे ये परत.
सरकारी दवाखान्यामध्ये यायचं.
हो ताई.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.